चोपडा नगर परिषदेच्या वतीने महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकू व बचत गटांच्या पाककला स्पर्धेच्या कार्यक्रमाला शहरातील हजारो महिलांनी मोठ्या उत्साहात उपस्थिती लावली होती. मात्र या कार्यक्रमात प्रशासनाकडून आवश्यक नियोजनाचा अभाव दिसून आल्याने कार्यक्रमाला गोंधळाचे स्वरूप आले आणि महिलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. नगर परिषदेच्या नाट्यगृहात आयोजित हळदी कुंकू कार्यक्रमावेळी दीप प्रज्वलनासाठी माचीस व मेणबत्ती उपलब्ध नसल्याने उपस्थितांना प्रतीक्षा करावी लागली. तर बचत गटांच्या पाककला स्पर्धेच्या उद्घाटनावेळी फीत कापण्यासाठी कात्री नसल्याचा प्रकार समोर आला. हळदी कुंकू निमित्त महिलांना स्टीलचे वाण वाटप करण्यात येणार होते, मात्र योग्य नियोजन नसल्यामुळे वाण वाटप करताना मोठा गोंधळ उडाला. तसेच नाट्यगृहात महिलांना हळदी कुंकूसाठी बोलावण्यात आले असताना प्रत्यक्षात हळदी कुंकू न झाल्याने महिलांनी नेमके कशासाठी बोलावले असा सवाल उपस्थित केला. निवडणुकीनंतर चोपडा नगर परिषदेत सत्ता परिवर्तन झाल्यानंतर पहिल्यांदाच असा वेगळा कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र नियोजनाअभावी हा कार्यक्रम चर्चेचा विषय ठरला असून महिलांमध्ये नाराजीचे सूर उमटताना दिसत आहेत.
अ, नमस्कार. आज नगर परिषदेच्या वतीनं शहरातील बचत गट महिलांकरिता अ, एक अ, हळदी कुंकू कार्यक्रम, तसंच अ, स्वच्छ पाककला स्पर्धा आणि बचत गट महिलांचे जे स्टॉल्स आहेत, विविध खाद्यपदार्थ व विविध त्यांच्या उत्पादित वस्तू यांचे स्टॉल्स, या असा एक कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की या निमित्ताने या महिलांनी नगर परिषदेशी संबंधित संपर्क साधावा, नगर परिषदेशी कनेक्ट व्हावं आणि त्यांचे उद्योग उत्पादित वस्तू यांना त्यांना चालना मिळावी या निमित्ताने, या असा हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. आणि अ, या कार्यक्रमाला एक दोन हजारच्या वर शहरातील महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, प्रचंड गर्दी आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला लताताई सोनवणे मॅडम आणि अ, नगराध्यक्षा मॅडम, सर्व सन्माननीय नगरसेवक सर्वांनी उपस्थिती लावलेली आहे. सर्व ठिकाणी स्टॉल्स भरलेले आहे, स्टॉल्सवर गर्दी आहे. अ, नगर परिषदेचा संपूर्ण स्टाफ, संपूर्ण अधिकारी कर्मचारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे आणि अशा प्रकारचा आगळा वेगळा असा हा पहिलाच कार्यक्रम नगर परिषदेच्या वतीने घेण्यात आलेला आहे.